नमस्कार मित्रांनो, मी स्वानंद, Kokan chi Kala sanskruti या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करत आहे. आजचो कंटेंट हा आवशीची बाग. माझ्या आवशीन म्हणजे माझ्या आईन हय गावात इल्यापासून ह्या जागेमध्ये जा सोना उगवल्या ना, कोकणातला सोना वेगवेगळा, म्हणजे बिये रुजवून त्याची जी झाडा, त्याची निगा, त्याका खतपाणी ह्या सगळा घालून जी त्यांनी भाजी उगवल्या ना आवशीन माझ्या, ती तुमका दाखवतोय. ह्या बघा, ह्या जामाचा झाड हा, ह्या कलाम आणलेला होता आणि ह्याची निगा आवस बापूस माझे राखतात, त्याका खतपाणी घालतात. बघा, ह्या दुसऱ्या वर्षातला फळ हा, मागच्या वर्षी धरलेला दिसतात तुमका फुला इल्लली जामाची. आता पुढच्या झाडाकडे जाऊया. बघा, ह्या पपईचं झाड दिसता तुमका, वरती बारीक बारीक पपई. हे बघा, ह्यो आत्ताच औषध काढल्यान मी येऊच्या आधीच. पपईच्या झाडाचा फळ आहे हा. हे बघा, छोटंसं पपई आहे, आत्ताच काढल्या ना औषध. बघा असं मस्त पैकी त्याका रंग इलो हा, लाल लाल. नमस्कार, तर आता आऊस इलिया, आता डायरेक्ट आवशिकच विचारूया, आवशीन आमच्या ह्या बागेत काय काय फुलवल्या ना. तर आई, आता तू तुझ्या बागेत काय काय फुलवलं तर दाखव आणि सांग काय काय त्या.
ही वांगी हत, वांगी धरली हत, सकाळी काढली आणि त्याची दोन वांगी.
होय एक आणि
ही धरत होती काय, हा ही बारीक होत,
बारीकच. ही लांब वांगी ना,
ही लांबडी वांगी बघ, सकाळी काढली आणि त्याच्यात.
ही लांब वांगी, ही खाली एक ती गोलच.
ही गोल वांगी हत, ही अजून धराची हत. हा, ही धराची आहे, त्याका महिनो झालो लावना, ते आता धरतली.
आणि ह्या धरला त्याका किती महिने झाले?
ह्या 2 महिने झाले.
2 महिन्यात धराकाव लागला. म्हणजे ही कलमाच गावतात ना,
हा नाही रोप रुजत घातलेलो, बिये घातलेले तकडे, तकडेचे काढून हे आणून लावले.
बिये घातलेलंच. आता ह्या बारक्या टपात काय काय घातलं?
त्या पारड्यात पण बारक्या टपात हे टमाटे हत, गावठी टमाटे, हे पपयाची झाडा हत.
ह्यो टमाटो ना,
हा हे टमाट्याची झाडा.
ही टमाट्याची, हा ही 2-3 टमाट्याची दिसतात.
ही सगळी टमाट्याची ती. ही लाल भाजीचा रुजला त्याच्यात.
ह्या कारल्याचा,
ही कारल्याचे वेली रुजलेत. आणि पपई, ही कारल्याचे वेली 4 वेली इलेत.
ही ह्याच्यात कारल्याची वेला, ह्यो टमाटो हा, टमाट्याचे 2-3 दिसतात माका. आणि ह्याच्यात ही बारीक बारीक ती पपईची झाडा, म्हणजे ही जी पपई धरली हा अशी, ही काय गोल, ही गोलच ना.
पपईची झाडा बिये घातलेलं. हा ही गोल होत, तकडे लांबट होत. त्या पपईवर 50-60 पपई आहेत.
अजून काय हा पुढे?
त्या परड्यात वांगी आहेत. चला आता तुमका कारली दाखवतोय.
कारली धरली आहेत
कारली धरली आहे, सगळे वांगी कारल्याचे रोप रुजलेत, कारली घातलेलो.
आणि ते मागे दिसतात ते कारल्याचं रोप खया, त्याचा मूळ
मागे दिसतात ते कारल्याचा मुळता हा मरत इल्ला, त्याका पाणी घालून परत जगवलं.
ह्या हकड्या.
तकडे आता याकडे ही वेल आता जाता, ही आधी चढलेली वेल हा. ही आता परत चढता नवीन.
आणि ही बारकी बारकी कारली दिसतात ती
ती त्याच वेल, ह्या वेलीचे आधीच्या.
ही ह्या वेलीची.
हा. हय पण वांगी आहेत
आधी कारली बघूया किती धरली आहेत.
खूप.
बरी आहेत मोठी मोठी.
हे काय, हे काय.
माटव बरो केलं.
माटव तो पावसाळ्यात केलेलो, त्याच्यावर कारली चढवली आहेत आता. उन्हाळ्यात कारली चढवली.
ह्या बरा दिसता मोठा. आता ही काडूक झाली.
हा, काढू खोई मुंबईत नेऊ खोई.
आता ही काडूक झाली आहेत ना.
हो, ही काढूक झाली.
ह्या जरा मोठा दिसता.
हा, वांग्याची झाडा होत.
ह्या लांब वांग्या.
लांबडी वांगीच होती.
ह्यो दोन आहेत.
ह्या कोणाचं या काय.
तिसरा या का तीन आहेत.
आणि ही कारल्याची वेल.
एवढी झाड हा.
हा, तत्पर्यंत गेली.
तेव्हाच ते काय एवढी धरली आहेत लांब लचक. ती माटव बिटव हा मनान व्यवस्थित रवली हा. आता हे पपई भाजीसाठी ना,
हो, भाजीसाठी
भाजीसाठी आपण भाजीसाठी नाही काढले तर मग ते पिकतले थोड्या दिवसांत.
टिकतले.
तर बघा आमच्या पप्पा भाजीसाठी पपई काढतात.
तो काढा, तो कशा
खूप उंच गेलो हा, त्याच्यामुळे हात पोचणार नाही हा. डीक पडात तर बघा डोळ्या बिळ्यात. घे आई. बघा दोन पपई काढल्यानी भाजी एक. आता पडणार होतो.
उतरा.
बस झाली, चला आता ते पिकाक ठेवूया. धर आई. आई आता जो भाजीपालो दाखवलो तो आता तर एवढोच हा, बाकी तू खायचे खायचे बिये घालतं
बाकी मे महिन्यात घालतलय तवशाचे, गावात त्याका काकडेक तवशी म्हणतात, पडोळ्याचे, भेंड्याचे, चिबडाचे.
अजून
गेल्या पावसाळ्यात चिबूड 10-15 चिबूड धरलेले.
आणि चिबडाची वेल असता
वेल असता, पसारता ती पूर्ण भोपळ्यासारी वेल असता, ती पसारता पूर्ण परडाभर.
आणि भोपळे,
भोपळे पण पसारतात, भोपळ्याची पण वेलच असता.
म्हणजे भोपळो तवसा आणि चिबडाचे बिये घालतात, त्याच्यामुळे नंतर त्याची वेल होता,
भोपळे हा हा वेली पसारतात.
वेली पसारतात. आणि मग ते किती 2-1 महिन्यात धरतात.
हा,
आणि पडोळी वगैरे शिरवळा
पडोळी धरतात. पडोळी धरलेली चतुर्थीक.
मग ते का असं माटव करूचो लागता.
हो, थंय केलेलो माटव.
आणि अजून काय काय लावतं?
गेल्या वर्षी केलेलो. अजून काही आपली लाल भाजी वगैरे.
लाल माठ.
लाल भाजी, लाल माठा, लाल माठ, मुळ्याची भाजी, भेंडे.
भेंडेव घालतं.
भेंडे मग गावठी भेंडे, सफेदवाले भेंडे.
आणि मग सगळे एवढे भाजी धरतात बागेमध्ये.
धरता हो, विकतय पण.
इकू कोण येतं?
हो, 400-500 रुपयाचे चिबूड विकलेलं.
काय म्हणतं?
ऑक्टोंबरमध्ये, हो, ऑक्टोंबरात.
आता ह्यावेळी परत सगळं लावतलं मग हे बिये.
हो, आता एप्रिल.
आता हे जे बिये तू लावतस ते बिये इकत आणतस काय आता आधी जे होते त्याच्यातले बिये तू जमा करून ठेवलं?
आधी जे होते ते बिये मी इकतय, रवलेले मी घालतय. पाकिटा करून मी इकतय, हा, पाकिटा करून इकतय बिये.
त्याचे बिये विकतं? बिये विकतं आणि उरलेले मग पुढच्या पावसाळ्याच्या आधी 2 महिने आधी रुजत घालतं.
आणि हा, एप्रिलमध्ये घालायचे.
एप्रिलमध्ये घातले काय ते पावसाळ्यात अगत
हा, लई पाऊस लागलो का घातले का बिये रुजत नाही.
रुजणत नाही.
हा, म्हणून ते उन्हाळ्यात बिये घालायचे आणि ते शिपायचे रुजापर्यंत.
आणि गिमात घालतात ते बिये खायचे?
गिमात घालतात.
ते गिमात तू नाही कधी घातलं?
गिमात नाही, ही भाजी गिमात आणि कारली कायमची.
ही कारली तर 12 महिने.
12 महिने. हा, कारली, वांगी ती 12 महिने. ही बघा माझ्या बागेतली कारली, आता तोडतोय मी.
सगळे तोडतलं आता.
जी झाली आहे ती तोडू कोई तयार झालेली.
इथं दाखव मोठा. ही बघा मित्रांनो, म्हणजे ही जी भाजी तुमका दिसता ही खयचाव केमिकल खत न वापरता जा ओलो कचरो असता, जर तुमका त्याची पण व्हिडिओ बघूची असतात लिंक ती तुमका माझ्या चॅनलच्या नारळा जा खत घातलं आणि जे काजूची रेसिपी आहे त्याच्यामध्ये पप्पांनी आमच्या दाखवल्या नाही खत कसा बनवतात ती व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यामध्ये तुमका तो खताचा प्रकार कळतलो. ता खत जा घरचा खत म्हणतात, म्हणजे विकतचा नाही, ता खत या सगळ्या झाडांका घालतात आणि ही अशी घरची भाजी पिकवतात आणि इकतात. तर हे बघा, ह्या चिकूचं झाड आहे, हे का पण घरचा खत घालतात आमचे पप्पा. आणि हे काही एक चिकू तयार झालो हा, तो पण आमची आई काढता. ह्या सगळा घरचा.
हो, नाही झालो ना.
खायचो नाही, तो लय बारको दिसता, तो रवाने दाखव.
अरे, देख लो.
हे बघा मित्रांनो, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. हे ह्या आमच्या आई पप्पांनी ह्या बागेमध्ये पिकवलेला ह्यो असा कच्चो पपई भाजीसाठी. त्याच्यानंतर ह्यो पिकलेलो मगाशी तुमका दाखवलं तो कलर बघा किती मस्त इलो हा. ह्यो खाऊक तयार हा, अजून एका दिवसान पुरो पिकतलो. ह्यो एक परवा काढलेलो, ह्याचो रंग इलो हा पपईचो, बघा किती छान हा. त्याच्यानंतर हय
पुदिना.
बघा, पुदिन्याचा झाड लावलं ना आमच्या आवशीन, वासो मस्त येता. ह्यो गावठी कढीपत्तो. त्याच्यानंतर ही वांगी आहेत मगाशी दाखवलं होती. ह्यो चिकू आणि ही कारली. तर ही व्हिडिओ तुमका कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय शिवराय.